गाडी गाडी
झालं सुरुवात गाडी गाडी.
उन्हाळा दिवस चालू ना.
दूध, कांदा, बेसन पीठ, मसाला डबा, तेलाची कॅटली, माझा शाबू.
बेसन करायला का?
ना.
बेसन करायला चटक्यात चटक्यात का?
आवडलं काय जमत नाही. तिचा पाला इकडेच यायला, पण तिकडं काय जाय नाही. जाळ लागला ना तर ती बी भाजी आणि आम्हाला भाजी. बेसनाच्या पोळ्या नुसतं बेसनाच्या पोळ्याच नाही.
चपाती नाही उरलेली.
आता ताजं खायला लागली, खायला कुठे नाही तुम्हाला.
आता भूक लागली.
भूक लागली.
मग जेवण झालं आता.
आणि ते कोण खाणार आहे?
पुन्हा खातच ना. पोटा बांधायचं काय?
हिरव्या मिरच्या आणल्या, हिरव्या मिरच्या.
शाबू फक्त झाला की मला बोलू.
हिरव्या ध्यान बाई, हिरव्या ध्यान खायचं नाही.
शाबू झाला मला बोलू, मी दोन घास शाबू खाणार आहे.
ते शाबूच आणला त्याच्यामुळे मला, त्याच्यामुळे आणला माहिती का शाबू? काम झालं आता निवांत, दुखत ती कंबर माणसं ती, त्याच्यामुळे म्हणजे ते शाबू एकदा पाव किलोचा बनवून खाल्ला, मग कमरेला जरा बरं वाटतं.
चालते चालते चालते. त्याच्यामुळे म्हणलं मला शाबू झाला की बोलू.
आता तुम्ही कुठे जाणार आहे?
हम्म?
कुठे जाणार तुम्ही?
कुठे जावं आता?
का बोलव म्हणायला लागलात, मला वाटलं कुठं बाहेर जाणार.
बसायचं तिथं पाटापाडा माणसं पोरं बसले तर कुणाचं काय कुणाचं काय कळत आहे.
काय पुरी उन्हात बसून नको म्हणते.
आणि हे जे आपले भंडारा बनवणार आहेत ना, ते चूल हे आणायला जावं लागेल ना. भांडे मुकडून म्हणत होते.
ये इथं कांदा आले तर. उन्हात बसू नको.
जाऊ तू बैल.
पुरी उन्हात बसू नको, त्या ती उन्हात बसली आहे. तुम्ही इकडे सरकून बसा बरं.
आणि मग झालं इथे येऊन बसतो बरोबर.
नाही, उगाच केलं बघा भाकरी तुम्हाला.
हा, बदल चपाती होती की एक.
नाही म्हणते ना, उगाच केलं भाकरी खायला तुम्हाला.
आज पोराला बोलू ना, आता संपत्यात भाकरी आग हाल्या हाल्या ना घालू बरकडे तिच्या तिकडे तिकडेच करायची.
ती म्हणत असं इकडे तोंडाला गार लागायले, तिकडे कोणी काय पाठी लावून लागायले. पाटील जरा पातळ आहे ना तिच्या.
राणीला तर सावली नाही.
सावली केली, भेळ उभा केली की तिला, भेळ उभा केलेली तिनं टाकली पाडून.
कुणी?
राणी.
तिला खास खास धुतली पाण्यानं तर ती काय होत नाही तिला.
गार होत नाही. 2 दिवस गरम होत नाही हो, असं म्हणा.
तिला आलं तसं धुतलंच नाही, ते सगळं खडू खडवेवणी झालते अशी. कुणी धुत नाही, एक शेण फिन काढतात.
माझी दिदी रोज धुते तिला.
हो, रोज धुते.
पाणी टाकते तिच्या अंगावर रोज, का नाही बाई?
5 रुपयाची साबण, आपलं 10 रुपयाची साबण अख्खी संपली की तिला घासू घासू दोन्ही मायली तिला.
त्या दोघीला गेले म्हणून.
मग त्या दोघे आहेत की.
दोघी असतात ते लहान आहे, हे बघा हे कसं.
कशाची लहान आहे?
लय पडलीच दिसते मग धुतल्यावर.
हा, बैल चकाचक दिसते.
है ना?
गुन्ह्याला लय वाघाळे वाघाळे पट्टे आहेत ना.
दररोज तर सोडून आधी गुडघ्याहून लांब घेत नाही.
अरे काय? काही बोलते मला तर नाही. गुन्ह्या पांढरा दिसायला का?
नाही बोलले, तुमची लेक बोलली.
उन्हात बसून बाई आव.
उद्या उन्हात बसल्यावर काय होतं माहिती
नाही, कोपीत तरी बसणं सावली तर.
काळं होतं माणूस. हा, कसं बोलली? मग गोरी नाही म्हणून काय, काळा आहे म्हणून काय उन्हात बाहेर.
झालं मस्त मस्त.
काय मस्त झालं ना बाबा, तुम्ही शिळी भाकर खाल्ली, मला लय माहिती नाही.
काय त्याला शिळीन पाकी आता पत्र काय ताज्याच खाल्ले होय. संध्याकाळी बनवायच्या, सकाळ दिवसभर खायच्या. रानात बी शिळ्या आणि वाटाणा बी शिळ्यात.
रानात असलं की त्याला काय म्हणतात, शिळं खायचं आलंय, दात नाहीत मला, माझी किती फजिती चालली, मला खाता येत नाही, चावत नाही, गडबडीनं भाकर खायचं सोडून देतो आणि मोळ्या बांधायला जाते. आणि इथं आपण काय रोज काय म्हणा.
अरे मालकिनीला माया यावा म्हणून तसं म्हणतो माणूस. इथं आल्या तर ताजं पटकन भेटतंय ना.
ऊस तोडा आणल्यावर कोणी कोणीच माया करीत नाही.
नाही.
हा, हा.
तिला अवघड आहे की मग. हे कसं झोपायले रे?
दुपारी आता मला सगळं दुखून लागलं.
फुकारी कुठे? फुकू का नाही? करपून जायचं करपून जायचं नाही.
दिसायला ना. तिकडून जाळ दिसायला ना.
पुन्हा माया भावताना यायचं. तुम्ही जाळ लावलाय. गेलं
मला नका ना, राहू द्या, जाळ आहे खरंच यार.
धूर मारायला किती?
आता धूर तर कोंडलेला असला तर कुठे जाते ती?
काय जाऊ का मी? बसतो ना तिकडे जाऊन जरा काम. ते काय मुकदम फिरायले, त्यांना बघू दे ना मला काहीतरी. हा, ते काय तिकडे धर. ते धर. ते काय खाली गेले तिकडे आट्यावर.
त्यांचं काम आहे.
धर बाबा. लांब दे दोन. माणूस आता सीझन कुठं खूप सोडून गेलो ना. जरा फिरून पाय मोकळे करून दे. जरा पाय मोकळे करू दे ना जीवाला.
सोडू का पाय तुमचे?
नाही, पाय काय मला काय मोडा घ्यायचं काय ते करून.
कसं करावा, दुखायला बी म्हणते.
अरे चप्पल कुठे सोडली रे?
ती पाठीमागे येते ही डोबरा मागे.
मला वाटलं पहिलं वर वाळली का फवारली का?
हा हो, टाका वाळलेन ओली पोटाला टाकायची त्यांना दंदाना.
तुम्ही आणायची हाय ती जुनी नीट करायची बाय. नवीच्या कशाला नादाला लागायचे? नवीला लय मोठे पैसे लागत होते. गेल्या गेल्या गावाकडे काय मुकदम पैसे थोडा देईन आपल्याला.
नवीन नवीन सायकल
काय तर खरं व्हायला जायचं का हो अंकलीला? चला बरं, ती 8 लाख सायकल का काहीतरी, 8 लाख सायकल का काहीतरी म्हणलात ना तुम्ही त्या दिवशी. हा, कुठे कुठं नाहीत गावाकडं, बीडला जावं लागतं. नाही तर उगा हे जाऊ नका तुम्ही, जेवण करू नका. सांगते बापला म्हणते मला घ्या म्हणा पप्पा, तो ऐकत येते नका आम्हाला पुन्हा तेच कुठं ना करीत बायाचं नाही. पण हे तर आयतं जाते ना गाडीमध्ये. नाही भेटत. भेटत असती तर मग तवाच नसती का घेतली? तवाच मग असती तर नसती का घेतली?
रेंजर लय पळते.
मी काय म्हणते, तवाच असती तर घेतली नसती का मग? कुठं नव्हती दिसली मालक. आणली सायकल, तिला 2 वर्ष पण नाही राहिली नीट की सगळी मोडून खट गेली एका वर्षामध्ये जिकडं तिकडं. मालक, तुम्ही इकडे या. त्या बापाला ती कलीत घ्यायला होती बरं दिले. इकडे या तुम्ही, लगेच जा.
एवढं उन्हाचं आई स्वयंपाक.
ऐका ना, मला बी शिकायची आहे गं सायकल. मला बी शिकायची सायकल.
पाणी दे.
माहिती का, मेहनत करणाऱ्याला म्हातारा नवतर नसते. लोक मग नवतरण्यातच कष्ट करीत नाहीत आणि म्हातारपणाला बसून राहत नाहीत. म्हातारा होऊस तर बी काढ करत. सकाळ बघितलं का, ते म्हातारा शेण काढायला लागलं होतं, झाडू मारलं होतं बैलाने, त्याला उचकून फेकलं तिकडं, तरी बी ते कामच करत होतं. मग त्याच्यामध्ये म्हातारी नवतरणं काय नसते. शिकायचं म्हणल्यावर काही बी करायचं येत असते. तुम्हाला घ्यायची का नाही फक्त तेवढी सांगा, दुसरं नका बोलू. मी कुठं कुठं जाऊ? चला जाऊ का मधल्या बार्गीने? या जाऊन फिरून. इकडे आणलीस का?
इकडे नाही भेटत म्हणलं.
का म्हणून कडे दे ना मला, शाबू करायचं त्याच्यामध्ये.
त्यांना आता असं झालंय असं हेवा.
कालून वाढीलं का? त्या बाप बी माझ्या नादाला लागते तर आणि तू बी लागतेस. माझ्या कोणी नादाला लागत जाऊ नका, माहिती का?
मीठ नाही.
काय पोळीत मीठ नाही टाकलं का?
टाकलं होतं पण कमी पडलं.
तसं नको लिंबू कापू. लिंबू उद्याच्याला पाहिजे, कापू नको ना.
खाते लेकरं त्यात आणि दोन येतात.
कुठं दोन नाही, ते एकच आहे.
मला माहित नव्हतं रे.
काय?
एकच आहे.
दोन कशी काय म्हणलीस? त्याला धरून आपलं.
नंबर एक लागते ना भाजी वाढली.
गावाकडे अशी चूल करायची पटाकणारा.
आणि स्वयंपाक तू करायचा त्या.
तू कुठं करणार?
गॅसवर.
भाकरी?
गॅसवर.
भाकरी नाही आता गॅसवर करून खायच्या, चुलीवरच करून खायच्या. फक्त चहा, भाजी, चिकन बी चुलीवरच करून खायचं. चिकन मटन चुलीवरच करून खायचं.
तसं गॅस लवकर झालं, लय वेळ जातो.
ते जाण्याचं नाही चाललं, चवीचं चाललं. ह्याच्यावरच चव लागते. गेलेच बघा करतोय बाबा, बोलून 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 मला गेलेच तिकडे. जाय, मला बघून तरी एखादं चांगलं असलं ते तर दिसते मी. आव जाय मग आता शो. काय वर किती झाले ते ठेव.